नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. तर आज आपण नाईन्थ एपिसोडमध्ये आहोत, जो की आहे Support and Resistance. आता Support and Resistance he price ॲक्शनची खूप महत्त्वाची कन्सेप्ट आहे. आता थोडक्यात Support and Resistance सांगायचं गेलं तर Demand आणि सप्लाय झोन. आता एक अशी प्राईस ज्या प्राईजला बायर आणि सेलर दोघेही इंटरेस्टेड असतात. आता ते नेमकं कसं, तर आधी आपण काय करूयात तर कन्सेप्ट समजून घेऊयात आणि नेहमीप्रमाणे chart वरती जाऊन बघूयात. चला तर मग आता Support and Resistance काय कन्सेप्ट आहे ती समजून घेऊया. ओके, तर आता समजा तुमच्यासमोर एक थर्ड फ्लोअरची बिल्डिंग दिसते, एक येलो शर्टवाला माणूस दिसतोय. आता किंवा मी समजा फर्स्ट फ्लोअरवरती बसले. आता मी इथं किती पण जोराची उडी मारली वरती तर काय होणार, मला जो वरचा स्लॅब आहे तो अडवणार. मी डिरेक्टली सेकंड फ्लोअरला नाही जाऊन बसणार. वरचा जो स्लॅब आहे तो माझ्यासाठी रेजिस्ट करतोय, बरोबर, तो माझ्यासाठी ॲज अ resistance काम करतोय. किंवा समजा मी या टेबलवरून खाली उडी मारली तर मी डिरेक्टली पार्किंगमध्ये नाही जाणार. का नाही जाणार, तर माझ्यासाठी एक फ्लोरिंग ॲज अ Support म्हणून काम करते. तीच कन्सेप्ट आपण इथे बघूयात. ओके, आता समजा या येलो शर्टवाल्याने वरती उडी मारली तर काय होणार, तर सेकंड फ्लोअर त्याला अडवणार, तो सेकंड फ्लोअरवरती नाही जाणार, ॲज अ resistance म्हणून काम करताय, बरोबर. आता समजा त्याने खाली उडी मारली तर काय होईल की तो पार्किंगमध्ये न जाता काय होणार, फर्स्ट फ्लोअर त्याला अडवणार आहे इथे, बरोबर. सेम त्याने परत वरती उडी मारली तर सेकंड फ्लोअरचा स्लॅब अडवणार. आता सेम परत खाली उडी मारली त्यांनी तर काय होणार, फर्स्ट फ्लोअर त्याच्यासाठी Support होणार, बरोबर. आता समजा त्याला सेकंड फ्लोअरला जायचं आहे, त्याने स्टेप्सचा यूज करून तो सेकंड फ्लोअरला गेला. ओके, आता जेव्हा तो सेकंड फ्लोअरला आलाय तर काय झालं, सेम त्याने केलं, समजा परत वरती उडी मारली त्यांनी तर काय होणार, आता आता त्याच्यासाठी third floor as a resistance म्हणून काम करतंय, बरोबर. आता जर त्याने खाली उडी मारली तर आता सेकंड फ्लोअर तर आधी resistance होता, आता resistance काय होणार, सपोर्टमध्ये कन्वर्ट झालाय, सेकंड फ्लोअरचा स्लॅब त्याला अडवणार आहे आता. ठीक आहे, आता त्याने परत वरती उडी मारली, ठीक आहे, तर third floor as a resistance म्हणून काम करते. परत त्याने खाली उडी मारली, ठीक आहे, सेकंड फ्लोअर त्याला अडवतंय. आता आपण बघितलं की resistance सपोर्टमध्ये कसा कन्वर्ट झाला. आता आपण एक अजून एक एक्झाम्पल घेऊन बघू. आता समजा तोच येलो शर्टवाला थर्ड फ्लोअरवरून खाली स्टेप्सने आला. आता स्टेप्सने आल्यावर काय झालं की समजा त्याने खाली उडी मारली, बरोबर, तर परत काय झालं, फर्स्ट फ्लोअर त्याच्यासाठी Support झालाय आणि त्याने वरती उडी मारली तर काय होणार, तर सपोर्टचा रेझिस्टन्समध्ये कन्वर्ट होणार, second floor as a resistance म्हणून काम करणार. पहिल्यांदा जेव्हा तो थर्ड फ्लोअर वरती होता तर त्याच्यासाठी second floor as a support म्हणून काम करत होतं. आता जेव्हा फर्स्ट फ्लोअरवरती येणार तर काय होणार, फर्स्ट फ्लोअरवरून वरती उडी मारली तर second floor as a resistance म्हणून काम करणार, आणि जर त्याने खाली उडी मारली तर first floor as a support म्हणून काम करणार, बरोबर.
यातून तुम्हाला हे शिकायचं होतं की resistance Support मध्ये कन्वर्ट होऊ शकतात किंवा Support resistance मध्ये कन्वर्ट होऊ शकतात. ओके, आता तुम्हाला समजण्यासाठी इथे एक लाईन chart घेतलाय. आता इथे बघा, समजा हा स्टॉक इथून चालू झालाय. ओके, तर या लाईनला Support घेतोय, परत वर गेलाय, ही लाईन ॲज अ त्याच्यासाठी resistance म्हणून काम करते, ही लाईन ॲज अ Support म्हणून काम करते. ठीक आहे, या लाईनचा Support घेत घेत इथे रेजिस्ट होतोय, परत खाली येतोय, थोडा वर गेलाय आणि जेव्हा ही लाईन किंवा हा ट्रेड जेव्हा हा resistance ब्रेक होतोय तेव्हा काय होतंय, मार्केटने एक नवीन resistance क्रिएट केलाय आणि तीच लाईन जी resistance म्हणून काम करत होती तीच ॲज अ Support म्हणून वर्क करते. आता कशी ते बघा, आता इथे या लाईनचा Support घेते, मार्केट वर जाते, या resistance ला धडकते, परत या लाईनचा Support घेते आणि असं घेत घेत वरती चाललंय. आता आपण ॲक्च्युअल chart वरती बघूयात की Support अँड resistance ड्रॉ कसे करायचे. ओके, तर आता आपण निफ्टी फिफ्टीच्या chart मध्ये आहोत. ठीक आहे, तर आपण आता एखादा स्टॉक सिलेक्ट करूयात आधी. आता कोणता सिलेक्ट करायचा, तर एक आयशर मोटर घेऊयात. आता आपण आहोत आयशर मोटरमध्ये. आता डेलीवरनं आता सगळ्यात पहिलं काय करू आपण, फिफ्टीन मिनिट्स chart वरती शिफ्ट होऊया. थोडंसं झूम करते म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे कळेल. ओके, तर इथे बघूयात. तर आता समजा मला एखादी हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करायची आहे. ठीक आहे, आल्ट एचने पण ड्रॉ करू शकता किंवा जे लेफ्ट साईडचे टूल्स आहे त्याच्यामधून सुद्धा सिलेक्ट करू शकता. आता मी इथूनही सिलेक्ट केली आहे. तर आता काय करणार आहे मी, तर इथे मी एक लाईन प्लेस केली. ठीक आहे, आता ही लाईन बघा कसं वर्क करते. ही लाईन आता काय काय करत होती, जिथे माझा कर्सर जातोय तिथे बघा. तर आता ही लाईन ॲज अ resistance म्हणून काम करत होती. पुढे जाऊन जेव्हा हा resistance ब्रेक केलाय तर तेव्हा तीच लाईन ॲज अ Support म्हणून काम करत होती, बरोबर. आता जेव्हा हा Support ब्रेक झालाय तेव्हा तीच लाईन पुढे पुढे काय करत होती, ॲज अ resistance म्हणून काम करत होती. ठीक आहे, आता तीच लाईन पुढे पुढे काम करते, बघा बरं कसं. आता ही लाईन ॲज अ resistance काम करत होती, जेव्हा हा resistance ब्रेक झालाय पुढे काय झालंय, परत तीच लाईन ॲज अ Support म्हणून काम करते. ठीक आहे, तर आता याच्यातून हे शिका की Support resistance मध्ये कन्वर्ट होऊ शकतात किंवा resistance Support मध्ये कन्वर्ट होतात. ठीक आहे, आता काही लोकांना ही लाईन नाही पटत. ठीक आहे, आता काही लोकांना झोन ड्रॉ करण्यासाठी आवडतात. तर आता मी तुम्हाला एक झोन पण ड्रॉ करून दाखवते. आता एक झोन ड्रॉ करायचं झालं तर समजा मी इथून एक झोन ड्रॉ केला. ठीक आहे, आता या प्राईजला समजा ही प्राईस काय होती की चार हजार अठ्ठावीस रुपये.
ठीक आहे. आता काही लोकांकडनं मिस होतं, काही लोकांना या प्राईजला बाय करायचं असतं. ठीक आहे. आता ते हा झोन का ड्रॉ करतात की जेव्हा प्राईस परत तिथे येईल त्या प्राईजला चार हजार अठ्ठावीसला जेव्हा ट्रेड करेल तर तेव्हा मला बाय करायचं आहे. ठीक आहे. ज्यांच्याकडून इथून मिस झाले, आता ती प्राईस कुठे गेली होती तर चार हजार एकशे तेहतीसवर गेलेली. आता परत ती प्राईस जेव्हा ह्या प्राईसला ट्रेड करेल, ठीक आहे, ज्या त्या झोनमध्ये आली तर काही लोक बाहेर इंटरेस्टेड असतात या प्राईसला. आता जेव्हा समजा तिथून जर मार्केट वर नाही गेलं तर आता मार्केटला तर कुठंतरी जाणं आहे, तर काय झालंय इथून परत सेलिंग झाली आहे. ठीक आहे. तर आता हा झोन जर बघितला आपण, तोच झोन आपण कंटिन्यू केला तर इथं काय होतंय, मार्केटला इथून रिजेक्शन मिळतंय. आता एक एक्झाम्पल सांगायचं गेलं तर तुम्हाला माझ्यासोबतचा एक किस्सा शेअर करते. तर टाटा मोटर्स कोविडच्या फॉलमध्ये सत्तर रुपयाच्या खाली ट्रेड करत होता. ठीक आहे. आता ती सत्तरवरनं प्राईस भरभर भरभर तीनशेला गेली. ठीक आहे. तर जेव्हा तीनशेला आली तर तेव्हा मला असं वाटलं की हा शेअर बाय करायला हवा. मी बाय करूसपर्यंत तो साडेतीनशेला निघून गेला. जेव्हा परत तो ट्रेड तीनशे रुपयाला आला तर तेव्हा मला असं वाटलं की मागे माझ्याकडनं मिस झाले. साडेतीनशेवरनं जेव्हा तो तीनशेला आला तर तेव्हा मी ते बाय केला. तर आज आपण बघितलं की Support अँड resistance नेमक्या काय कन्सेप्ट आहे. लास्ट एपिसोड्सपासून काही लोकांना वाटत असेल की ठीक आहे मला समजला ट्रेंड, पण मी नेमकं त्याच्यावरती ट्रेड कुठे घेऊ, ओके. किंवा आजचा व्हिडिओ मला Support अँड resistance समजलं, पण मी नेमकं ट्रेड कुठे घेऊ आणि एस एल कुठे प्लेस करू. तर एक लक्षात घ्या की आपण खूप बिगिनिंग स्टेजला आहोत सध्या. तर मी तुम्हाला एका दिवसात स्टॉक मार्केट शिकवलं तर ते माझ्यासाठी शक्य नाही, आणि जरी मी शिकवलं तरी ते तुम्हाला समजणार नाही. तर अजून काही एपिसोड्स झाल्यानंतर ना आपले सगळे डॉट्स कनेक्ट होतील. म्हणजेच काय, जर आपण जे काय शिकलो तर ते सगळ्या कन्सेप्ट एकत्र येतील आणि त्यानंतर तुम्हाला एक क्लिअरिटी येईल की मी कुठे ट्रेड घ्यायला पाहिजे आणि कुठे शांत बसायला पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सिंगल candle पॅटर्न म्हणजे काय, जे की आहेत डोजी, पॉवर candle आणि हॅमर पॅटर्न. त्यातला डोजी आपण ऑलरेडी बघितला आहे. आता राहिलेले दोन जे टॉपिक्स आहेत तर ते खूप इंटरेस्टिंग पद्धतीने शिकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, तुम्हाला ही सिरीज कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.